श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार अठरा जून दोन हजार चोवीस, ज्येष्ठ शुक्ल एकादशी. आज निर्जला एकादशी आहे. चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या स्वाती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसायामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज कुटुंबातील सदस्यांसोबत कुठल्याही स्वरूपाचा मतभेद करू नये. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा. आज तुम्ही सामंजस्यानं निर्णय घ्यावेत. व्यवसायामध्ये देखील आज सावधपणे निर्णय घेणं गरजेचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसायातील अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. व्यवसायामध्ये नवीन संधींचाही आज लाभ होईल. लोखंडाशी निगडीत कार्य करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. कारखानदार मंडळींसाठी आजचा दिवस उत्तम संधी घेऊन येणारा ठरणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कौटुंबिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक अडीअडचणी सोडवणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यवसायामध्ये नवीन योजना राबवत असताना आणि आर्थिक गुंतवणूक करत असताना आज दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आर्थिक दृष्टीनं आज संमिश्र लाभ देणारं ग्रहमान आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक आणि आर्थिक स्थिरता देणार आहे. आर्थिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पोपटी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. नवीन योजना आज सावधपणे राबवाव्यात. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं आज ग्रहमान प्रतिकूल आहे, त्यामुळे शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यवसाय कामानिमित्त आज तुम्ही प्रवासाचे बेत आखाल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त करून देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरू शकतील. आर्थिक गुंतवणूक, स्थावर मालमत्तेमधील गुंतवणूक करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कमोडिटी मार्केट शेअर्समध्ये देखील आजचा दिवस तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. आजचं ग्रहमान हे तुम्हाला सर्वार्थानं लाभ देणारं ठरेल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत.